ओम शांती. 12 नोव्हेंबर 1992. या मुरलीचे नाव आहे भविष्य विश्व राज्याचा आधार - संगमयुगचे स्वराज्य. आज विश्वरचयिता बाप दादा आपल्या सर्व स्वराज्य अधिकारी मुलांना पाहत आहेत. या वर्तमान संगमयुगाचे स्वराज्य अधिकारीच भविष्याचे विश्वराज्य अधिकारी बनतात, कारण स्वराज्यानेच विश्वाचे राज्य अधिकार प्राप्त करता येते. यावेळच्या स्वराज्याचा अनुभव भविष्य विश्वाच्या राज्यापेक्षाही अतिश्रेष्ठ अनुभव आहे. पहिला आहे स्वराज्य, मग अर्धाकल्प विश्वराज्य अधिकार आणि द्वापरपासूनच्या जीवनात एक एक राज्याचे अधिकारी बनतात. संगमयुगातील राजनीती म्हणजे प्रत्येक ब्राह्मण आत्मा स्वतःचे राज्य अधिकारी बनते. प्रत्येक आत्मा राजयोगी आहे, म्हणजेच राजा बनणारे योगी. तुम्ही स्वराज्य अधिकारी आत्मा आपल्या योगच्या शक्तीने प्रत्येक कर्मेंद्रियाला जशी आज्ञा करता तशी ती कर्मेंद्रिय चालतात. फक्त स्थूल शरीराच्या कर्मेंद्रियच नाही, तर मन, बुद्धी आणि संस्कारही तुम्हा राज्य अधिकारीच्या आज्ञेप्रमाणे चालतात. जेव्हा वाटेल तसे, जसे वाटेल तसे संकल्प शक्तीला तुम्ही स्थित करू शकता. सगळ्यात मोठा बादशाह आहे बेफिक्र बादशाह आणि सगळ्यात मोठं राज्य आहे बेगमपूरचे राज्य. बेगमपूरच्या राज्याच्या पुढे हे विश्वाचे राज्य काहीच नाही. बेगमपूरच्या राज्याचा अधिकार अतिश्रेष्ठ आणि सुखमय आहे. बाबांनी प्रत्येक ब्राह्मण मुलाला तख्तनशीन राजा बनविलं. पूर्ण सृष्टीत असा कोणी बाप आहे का की ज्याचे सगळे मुलं राजा मुलं आहेत?
वाईट विचारही करू नका, कारण पहिले संकल्प येतात, मग बोलतात, मग पाहतात. म्हणून नियंत्रण ठेवा. राजा म्हणजे नियंत्रण शक्ती. काही मुलांमध्ये परखण्याची शक्ती खूप जास्त आहे, पण समजत असल्यावरही करत राहतात, म्हणजे नियंत्रण शक्ती नाही. ज्यावेळी समजता त्याच वेळी बदलवता आले पाहिजे. चुकीला दुरुस्त करता आले पाहिजे. याला म्हणतात नियंत्रण शक्ती. सतयुगामध्ये राज्य जरी वेगवेगळ्या हातांमध्ये असले तरी परिवाराच्या स्नेहच्या विधीने कारोबार होईल. असे नाही की राजाजवळ खूप संपत्ती आहे आणि एखाद्या प्रजेजवळ खायलाही काही नाही. कोणत्याही आत्म्याला दुःख शब्द माहीतच नाही. राजा असो की प्रजा असो, पण दुःख अशांतीचे नामनिशान राहणार नाही. संगमयुगात बापदादा स्नेह आणि श्रीमतने चालवतात. तसेच सतयुगात विश्वाच्या राज्याची नीती खूप प्यारी असेल, कारण एक राज्य आहे, अखूट खजाना आहे. प्रजाही इतकी संपन्न असेल की आजकालच्या पदमपतीपेक्षाही जास्त. अप्राप्ती नाही, पण याचा आधार आहे स्वराज्य. यावेळेस संपन्न बनतात, म्हणून सतयुग त्रेतामध्येही अनेक जन्म संपन्नता प्राप्त होते. नेहमी या नशेत राहा की ब्राह्मण जन्माचा स्वराज्य जन्मसिद्ध अधिकार आहे. ब्रह्माबाबांनी जन्मताच स्वराज्याचे तिलक प्रत्येक ब्राह्मणाला लावले. स्मृतीचा तिलक ताजधारी आहात ना? विश्वकल्याणाचे ताज, पवित्रतेचा ताज. पवित्रतेचा ताज प्रकाशाचा ताज आहे आणि विश्वकल्याणाचा ताज सेवेचा ताज आहे. बुद्धीद्वारा स्मृतीच्या स्थितीमध्ये नेहमी स्थित राहायचे आहे. ओम शांती.